तुमची मैना मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. आधी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यानं मारला ग पटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना.
फिल्में सिर्फ तीन चीजों की वजह से चलती है, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट और मैं एंटरटेन।
देख तुनी बायको कशी नाचे राणी, कशी कोरी राणी, कशी डोली राणी. देख तुनी बायको कशी नाचे राणी, कशी कोरी राणी, कशी डोली राणी. तिले सासरा दात, तिले सासरा दात, नुसते करत साडू बाब आणि शायनिंग मारा. देख तुनी बायको कशी नाचे राणी, कशी कोरी राणी, कशी डोली राणी. देख तुनी बायको कशी नाचे राणी, कशी कोरी राणी, कशी डोली राणी.
फिल्मी सिर्फ तीन चीजों की वजह से चलती है, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट और मैं.
क्या बात है, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत श्रद्धा महिरे यांच्यासाठी. आणि आपण लगेचच वाटचाल करणार आहोत आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे. आणि यासाठी मी उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय मंत्री महोदय अनिलजी भाईदास पाटील साहेब, मदत व पुनर्वसन मंत्री महाराष्ट्र शासन, त्याचप्रमाणे सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार कल्याण यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभहस्ते कार्यक्रमाचं या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करावं, त्याचप्रमाणे दीप प्रज्वलन करावं. त्याचप्रमाणे रवी नाना पाटील आपल्या शिवसेना शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे सुनीलजी वायले साहेब, श्रीयुत वामनजी म्हात्रे साहेब माजी नगराध्यक्ष बदलापूर, माननीय श्री संजयजी गायकवाड नगरसेवक बदलापूर, माननीय श्री नंदूजी जाधव विधान भवन रेकॉर्डिंग ब्रांच हेड, सन्माननीय मंगेशजी चव्हाण साहेब आमदार मंगेशजी चव्हाण साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. रवींद्रजी पाटील साहेब शिवसेना शहर प्रमुख, त्यानंतर अशोकजी गुंजाळ साहेब माजी नगरसेवक अंबरनाथ, सुनीलजी वायले साहेब उपशहर प्रमुख शिवसेना कल्याण, सन्माननीय रामेश्वरजी नाईक, श्रीमती कल्पना ताई गुंजाळ मॅडम माजी सभापती, माननीय श्री राजेश मोरे साहेब माजी नगरसेवक डोंबिवली, या सर्वांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हा दीप प्रज्वलन सुरू आहे.
हिंदू संस्कृती आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा महत्त्वाचा संस्कार आहे. दीप सूर्याग्नी स्वरूपतस्व तेजस तेज उत्तमम ग्रहणम मनकुत्तम पूजा सर्व कामप्रदो भव. इडापिडा टळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीपप्रज्वलन करतोय आणि ह्या दीपप्रज्वलनाद्वारे ग्लोबल खान्देश महोत्सव हा अधिकाधिक उंची गाठावा. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राहती अशी शिवबांची कीर्ती. शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्र प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सर्व मान्यवर व्यासपीठावर विराजमान होत आहेत.
सर्व सन्माननीय अतिथी यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळ आयोजित ग्लोबल खान्देश महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये पुनश्च एकदा मी विनोद शेलकर आणि तसेच वर्षा पाटील, वैदेही पाटील आपल्या सर्वांचं शब्द सुमनांनी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्व मान्यवरांचं तसेच रसिक प्रेक्षकांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि लगेचच आपण पुढील कार्यक्रमाकडे वाटचाल करणार आहोत. आणि आपल्या आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी विकासजी पाटील सर, उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ अध्यक्ष यांना विनंती करतो.
राजेशजी मोरे साहेब यांना विनंती की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. राजेशजी मोरे साहेब. अशोकजी गुंजाळ साहेब यांनाही विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यावं. अशोक गुंजाळ साहेब. हा, धन्यवाद सर. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि छत्रपती शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना घडवणारं खानदेशातलं एक मोठं व्यक्तिमत्व म्हणजे महाराजा सयाजीराव गायकवाड. या सर्वांना मी प्रथम वंदन करतो आणि खानदेश महोत्सवाच्या सांगता समारंभासाठी उपस्थित असलेले आणि माझ्याच तालुक्याचे मंत्री महोदय माननीय अनिलजी भाईदास पाटील साहेब यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. तसंच दुसरं व्यक्तिमत्व, तरुण तडफदार व्यक्तिमत्व आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांचंही ग्लोबल.